नमस्कार, मी संजय गायकवाड. आपण पाहत आहात BHOR NEWS, प्रकाश झोत दुर्लक्षित समस्यांवर. आज आपण भेटणार आहोत भोर विधानसभेचे उमेदवार शंकर मांडेकर यांना. गाव भेट दौऱ्यात ते संगमनेर तालुका भोर या ठिकाणी आले आहेत. नमस्कार, आपल्या अजेंड्याविषयी सांगा.
जे भोर राजगड मुळशीचा विकास हा मोठा महत्त्वाचा अजेंडा आहे. त्यामध्ये गडकिल्ल्यांचं संवर्धन, चांगलं शिक्षण, MIDC, पाणी, पिण्याचं पाणी, आरोग्याच्या सुविधा आणि महत्त्वाचे रस्त्याचं दळणवळणाची सुविधा आणि मुळशीच्या बाबतीत बरं झालं तर ट्रॅफिकचा प्रश्न सोडवणं.
सर, भोर तालुक्यात आता पाहिलं तर MIDCचा मुद्दा निवडणूक आल्यानंतर जास्त गाजतो. ह्या मुद्द्याविषयी तुम्ही काय सांगाल? तरुण उत्सुक आहे यासाठी.
हो, गाजतो म्हणजे बरोबर आहे ना. जे लोकप्रतिनिधी आहेत ते दरवर्षी इलेक्शन आले की मुद्दा हा पुढं करतात. लोक विचारतात MIDCचं काय झालं, मग त्यावेळेस ते आश्वासन देतात नाही ह्यावेळेस आम्ही करू, नक्की करू. आणि इलेक्शन झालं, निकाल लागले की ते परत विसरून जातात. मग 5 वर्षांनी त्यांना आठवण होती ना.
दुसरं सांगायचं म्हणलं की आपल्या ह्या भोर, राजगड, मुळशीमध्ये 3 किल्ले आहेत. या 3 किल्ल्यांचा जर शिवसृष्टी निर्माण झाली तर आपल्याकडं पर्यटकांची गर्दी खूप होईल. याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे?
तर आपण भाग्यवान आहोत की ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली तो रायरी किल्ला, आणि ज्या ठिकाणी स्वराज्याची राजधानी म्हणून गेली अनेक वर्षे राजांनी काम केलं असा राजगड किल्ला, ज्या ठिकाणी स्वराज्याचं तोरण बांधलं तो तोरणा किल्ला, ह्या तिन्ही गड किल्ल्यावर या ठिकाणी शिवाजी महाराज असतील, आई जिजाऊ असन, छत्रपती संभाजी महाराजांना असंख्य मावळ्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा आपली भूमी आहे. आणि खऱ्या अर्थाने या भागात काम करत असताना हे जर रस्ते मोठे केले, वर किल्ल्यावर चांगल्या सुविधा दिल्या तर अनेक पर्यटक येतील आणि या भागातील लोकांचा शेती हा प्रमुख व्यवसाय आहे आणि शेतीला जोडधंदा म्हणून छोटे मोठे उद्योग व्यवसाय करता येईल. जर रस्ते मोठे झाले तर पर्यटक येतील, पर्यटक आल्यानंतर लोकांना दळणवळणाची सुविधा झाल्या तर असंख्य पर्यटक आल्यानंतर या ठिकाणी खरं तर हा दोन्ही तालुके हे पर्यटन म्हणून क्षेत्र म्हणून घोषित केले पाहिजे आणि त्याचा आराखडा करून खरं त्याचा विकास केला पाहिजे.
आता जर पाहिलं तर आपल्याला तरुणांपुढे बेरोजगारी हा मोठा प्रश्न आहे. मग बेरोजगारी तरुणांना तुम्ही काय सांगाल?
बेरोजगार तर त्या ठिकाणी बाजार जी लोकं आहेत, आमच्या तरुणांना एवढंच सांगेन, आता जे नाही तुम्हाला जर बदल घडवायचा असेल, बदल घडला तरच विकास झाला तर तुमचं जीवनमान बदलणार आहे, त्याशिवाय तुमचं जीवनमान बदलणार नाही. कारण की यांनी 40 वर्ष तेच केले आणि आता परत जर तेच मागत असेल, अशी लोकं निष्क्रिय लोकं सत्तेतून बाहेर पडल्याशिवाय विकास होणार नाही आणि विकास झाल्याशिवाय लोकांच्या हाताला काय मिळणार नाही.
आता शेवटचा प्रश्न की आमच्या चॅनलमार्फत तुम्ही मतदार आहेत ना, यांना काय सांगाल तुम्ही?
मतदारांना माझी विनंती आहे, गेली अनेक वर्षे या दोन्ही तालुक्यांनी आणि आता आमचा तिसरा तालुका आहे, गे म्हणजे ह्यांनी जवळ 35 वर्ष, आमचे 15, असे 40 एक वर्ष आपण वाट पाहिली, बदल घडावा म्हणून प्रयत्न केले, परंतु अपेक्षित बदल काही कारणास्तव घडत नव्हता. परंतु आता योगायोग चांगला आहे, मुळशीचं मतदान मोठं आहे, मुळशीकडनं उमेदवारी दिली आणि भोरमधनं ही उमेदवारी आहे. तेव्हा माझी सर्वांना विनंती आहे, जास्तीत जास्त मतदान करा आणि घड्याळाच्या चिन्हासमोर बटन दाबून आम्हाला विजयी करा. आम्ही अजितदादा पवार असन, महायुतीच्या माध्यमातून फडणवीस साहेब असन किंवा शिंदे साहेब असन, आठवले साहेब असन, यांच्या माध्यमातून या ठिकाणी विकास करण्याची तुम्हाला जाहीर खात्री देतो आणि आम्ही विकास करून दाखवू. कारण की दादांनी परवाच आम्हाला प्रचार सभेमध्ये सांगितलं आहे, जर आपला उमेदवार निवडून दिला तर 5,000 कोटी रुपये या विधानसभा मतदारसंघात देतो.
धन्यवाद मांडेकर साहेब, आपण एवढा बिझी शेड्यूल असताना आमच्या चॅनलला वेळ दिला त्याबद्दल भोर न्यूजतर्फे आपले खूप खूप आभार आहे.